नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिला मुद्दा आज आपण कव्हर करणार आहोत, CE ला CE का बोलतात आणि PE ला PE का म्हणतात. असा एक सिंपल साधा इनोसंट क्वेश्चन मला विचारला गेला आज. त्याच्यावरती हे उत्तर, CE आणि PE. आपली जी trading मेथड आहे ही युरोपियन trading मेथड आहे. trading मध्ये दोन मेथड्स अवेलेबल आहेत, अमेरिकन ऑप्शन्स मेथड आणि युरोपियन ऑप्शन्स मेथड. ओके, तर आपली इंडियन एनएसई बीएसई युरोपियन ऑप्शन्सला फॉलो करते, म्हणून CALL युरोपियन हा ह्याचा फुल फॉर्म आहे. CE चा फुल फॉर्म आहे CALL युरोपियन आणि PE चा फुल फॉर्म आहे put युरोपियन. आता दुसरी trading मेथड कोणती आहे ऑप्शनसाठी, ती आहे अमेरिकन ऑप्शन्स. ह्याच्यामध्ये काय आहे, CALL अमेरिकन आणि put American. Okay, I hope C E आणि PE हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता दुसरी गोष्ट आहे इकडे ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर. याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट ट्रेड होतात हे बघूया. CALL असेल समजा, तर इथे दोन ऑप्शन्स आहेत, बाय आणि सेल. ओके, तर आता सर्वात पहिल्यांदा एक सेलर जनरेट होतो ज्याच्याकडे असेट असतो. ओके, जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला हे घर सेल करणार किंवा आपला जो CALL आहे तो सेल करणार, त्यावेळेस हे ऑप्शन जनरेट होणार. ओके, एक सेलर निर्माण झाला की एक बायर निर्माण होतो. आता जर समजा एका बायरला असं वाटलं, घेतलेल्या कॉलची प्राइस साठ रुपयाला होती आणि ती जर नव्वद रुपयाला पोहोचली आणि त्या बायरला असं वाटतंय की अजून पुढे प्राइस जाणार नाही, तर मग हा बायर जे आहे ह्याच्याकडे काय असतं, टोकन असतं. बायरकडे टोकन असतो आणि सेलरकडे असेट असतो. ओके, तर बायर जो आहे हे टोकन सेल करणार, म्हणजे त्याने जो घेतलेला CALL आहे हा CALL दुसऱ्या कोणत्या तरी CALL बायरला सेल करणार. ओके, म्हणजे काय झालं थोडक्यात, ज्यावेळेस हा सेल करतो त्याचं टोकन, त्यावेळेस कोणीतरी टोकन विकत घेणारा असतो. म्हणजे जे टोकन ह्याने साठ रुपयाला घेतलं तेच टोकन समोरचा नव्वद रुपयाला घेतोय. ओके, आता नव्वद रुपयाचं टोकन आणखीन पुढे एकशे दहा रुपयाला गेल्यानंतर त्याने परत सेल केलं. म्हणजे जे CALL बायर्स असतात त्यांचा संबंध फक्त बायर्सशीच असतो.
ओके, थोडक्यात आपण बघूया, हा जो साठ रुपयाचा CALL आहे हा ह्याने सेल केला, म्हणजे हे जे टोकन आहे ते सेल केलं, परत कोणीतरी टोकन बाय केलं आणि तेच टोकन पुढे सेल झालं, परत एक टोकन कोणीतरी बाय केलं, तेच टोकन सेल झालं पुढे. म्हणजे जे CALL बाय करतात ते फक्त बायर साइडलाच असतात. आता ह्याच्यामध्ये बघा, जर समजा एखादं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट सेल केलं तर ह्याच्या पुढे कोण असणार? बायर, बायर असणार. म्हणजे थोडक्यात काय, कोणीतरी ऑलरेडी ते कॉन्ट्रॅक्ट सेल केलेलं आहे किंवा कोणाची तरी अशी इच्छा आहे की ज्याला ते कॉन्ट्रॅक्ट सेल करायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला बाईंग करायचं असेल तर समोर कोणतरी सेलर असला पाहिजे. ओके, समोर जर कोणीतरी सेल करणारा आपल्याला मिळाला तरच आपण जे कॉन्ट्रॅक्ट आपण सेल केलेलं आहे ते आपण परत बाय करू शकतो. म्हणजे जर समजा सोळा हजार सातशे रुपयाचा put जर या सेलरने सेल केला असेल, ओके, सोळा हजार सातशे रुपयांचा put या सेलरने सेल केलेला आहे, तर याच्या समोर ज्यावेळेस आणखीन एक सेलर उभा राहील, आणखीन एक सेलर उभा राहील, सोळा हजार सातशेचा put जर समजा एकशे तीस रुपयाला याने सेल केलेला आहे, आता याची करंट प्राइस आहे ऐंशी रुपये. ओके, आता सेल केलाय म्हणजे काय, आधी त्याने सेल केलाय आणि आता तो बाय करतोय, ऑलरेडी हा प्रॉफिट मध्ये आहे पन्नास रुपयांच्या आणि ह्याला हा प्रॉफिट बस झालाय. तर आणखीन जेव्हा एक सेलर त्याला मिळणार त्यावेळेस तो हा बाय करू शकणार. म्हणजे जर समजा एखादा व्यक्ती असा मिळाला की ज्याला ऐंशी रुपयाला हा put सेल करायचा आहे, त्यावेळेस हा त्याच्याकडून हे बाय करू शकतो. ओके, I hope हे ही चेन समजलेली असेल. बायरला बायरच हवे असतात आणि सेलरला सेलरच हवे असतात. जेव्हा बायरला बायर मिळतो, सेलरला सेलर मिळतो, त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट आपले एक्झिक्यूट होतात. आता जर समजा एखाद्या ठिकाणी एक शंभर कॉन्ट्रॅक्ट बाईंग साठी आहेत आणि या ठिकाणी एक वीस कॉन्ट्रॅक्ट सेलिंग साठी आहेत, तर याच्यातले किती ट्रेड एक्झिक्यूट होणार? तर फक्त वीस कॉन्ट्रॅक्टचे ट्रेड एक्झिक्यूट होतील. कारण की ऐंशी लोक, ऐंशी कॉन्ट्रॅक्ट जर असे, असे आहेत, ऐंशी कॉन्ट्रॅक्ट असे आहेत की ज्यांच्या समोर सेलरच नाही. ओके, जिथे सेलर आणि बायर दोघांची इक्वल क्वांटिटी असते तिथे ट्रेड एक्झिक्यूट होतात. जेवढे सेलर असतात, जेवढे बायर्स असतात, तेवढे ट्रेड एक्झिक्यूट होतात. आता आपण ऑप्शन चेन बघूया जरा. ऑप्शन चेन मध्ये काही टर्म्स आहेत त्या आपण नव्याने शिकणार आहोत. ऑप्शन चेन वर कसं जायचं, सिंपल तुम्ही गुगल वरती N S E option chain data जर टाकलात तर तुम्ही डिरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता. आता या ठिकाणी स्ट्राईक प्राइस लिहिलेली आहे. स्ट्राईक प्राइस मध्ये हे छोटे छोटे स्प्रेड्स आहेत जे पन्नास रुपयांच्या अंतरावर आहेत. हे आपण काल इन डिटेल बघितलं होतं. आज आपण बघूया आजची क्लोजिंग कितीची आहे, पंधरा हजार सहाशे ब्याण्णव रुपये.
क्लोजिंग कितीची आहे आजची? पंधरा हजार सहाशे ब्याण्णव रुपये. आता स्प्रेड्स आपण बघूया. पंधरा हजार सातशे, त्याच्या खाली पन्नास रुपयांच्या अंतराने पंधरा हजार सहाशे पन्नास, पंधरा हजार सहाशे, पंधरा हजार सहा पाचशे पन्नास, त्याच्यानंतर पंधरा हजार पाचशे. ओके, त्याच्यानंतर खालच्या साईडला पंधरा हजार सातशे पन्नास, पंधरा हजार आठशे, पंधरा हजार आठशे पन्नास. आता ही जी क्लोजिंग प्राइस आहे ही कोणत्या स्प्रेडच्या जवळ आहे याचा विचार करा. एक सेकंद देते तुम्हाला. पंधरा हजार सहाशे ब्याण्णव ही कोणत्या स्प्रेडच्या जवळ आहे? तर I hope सगळ्यांनी कॅल्क्युलेट केलं असेल. ही आहे पंधरा हजार सातशेच्या जवळ. ओके, म्हणून जी स्प्रेड जवळची असते त्या स्प्रेडला आपण put आणि CALL या दोघांमध्ये ATM कन्सिडर करतो. ओके, ATM जी स्प्रेड जवळची असते त्या स्प्रेडला आपण ATM कन्सिडर करतो, म्हणजे at the money. At the money म्हणजे ATM. आता बघा, जर समजा आजची क्लोजिंग पंधरा हजार सहाशे ब्याण्णवच्या ऐवजी पंधरा हजार सहाशे सत्तर रुपयांना झाली असती तर आपला ATM चेंज झाला असता. ओके, आता या ठिकाणी आपला ATM काय असता? पंधरा हजार सहाशे पन्नास. पंधरा हजार सहाशे सत्तरच्या जवळ कोणकोणते स्प्रेड्स आहेत? पंधरा हजार सहाशे पन्नास आणि पंधरा हजार सातशे. आता जर पंधरा हजार सहाशे सत्तर ला पंधरा हजार सहाशे पन्नास पर्यंत जायचं असेल तर वीस रुपयांचा डिफरन्स येतो, पण सहाशे सत्तर ला जर सेव्हन हंड्रेड पर्यंत जायचं असेल तर तीस रुपयांचा डिफरन्स येतो. तर आता ह्याच्यामध्ये जवळ कोणती आहे प्राइस? ही आहे, म्हणून आपण याला ATM कन्सिडर करणार. ओके, जर समजा आजची क्लोजिंग ही पंधरा हजार सातशे सव्वीस रुपयांना झाली असती तर याच्या जवळचे स्प्रेड्स कोणते आहेत? पंधरा हजार सातशे आणि पंधरा हजार सातशे पन्नास. आता पंधरा हजार सातशे पर्यंत जायचं असेल तर सव्वीस रुपये लागतात आणि पंधरा हजार सातशे पन्नास जवळ जर जायचं असेल तर आपल्याला चोवीस रुपये लागतात. जवळ कोणता आहे तर चोवीस रुपये. त्याच्यामुळे आपला स्प्रेड काय झाला असता? कोणता स्प्रेड ATM झाला असता? पंधरा हजार सातशे पन्नास हा आपला ATM झाला असता. जसजशी आपली स्ट्राईक प्राइस कमी जास्त होते त्याप्रमाणे ATM, ITM, OTM बदलत असतात. ओके, आता आपण इन डिटेल बघूया ITM आणि OTM काय आहे. I hope ATM सगळ्यांना समजलं असेल. ATM म्हणजे ऍट the money. Okay, आता बघूया आपण OTM आणि ITM काय आहे.
जर समजा आपल्याला CALL वाढताना बघायचा असेल तर कॉलची प्राइस आपली वाढली पाहिजे. ओके, जस जसं आपला स्पॉटचा चार्ट वरती वरती जाणार तस तशी आपली कॉलची प्राइस वाढत जाणार. ओके, तर आता या ठिकाणी एटीएमच्या आतमध्ये जेवढ्या प्राइजेस असतात त्याला आपण ITM असं बोलतो. ओके, म्हणजे जर आपण पंधरा हजार पाचशे रुपये कन्सिडर करत असू तर पंधरा हजार पाचशेच्या खाली जेवढ्या स्प्रेड्स किंवा स्ट्राईक प्राइजेस आहेत तेवढ्या सगळ्या ITM मध्ये जाणार आणि पंधरा हजार पाचशेच्या वरती म्हणजे पंधरा हजार सात पंधरा हजार सहाशे, पंधरा हजार सहाशे पन्नास, पंधरा हजार सातशे या सगळ्या OTM जाणार, आउट ऑफ the मनी. म्हणजे जिथे ATM आहेत एटीएमच्या वरच्या सगळ्या प्राइजेस या OTM मध्ये जातात, आउट ऑफ the मनी. म्हणजे पंधरा हजार सातशेच्या वरती जेवढ्या पण प्राइजेस आहेत सातशे पन्नास, आठशे, आठशे पन्नास या सगळ्या OTM मध्ये जाणार. इन the मनी म्हणजे स्ट्राईक प्राइसच्या आतमध्ये जेवढ्या प्राइजेस असतील त्या सगळ्या ITM मध्ये कन्सिडर होतात. ओके, म्हणजे पंधरा हजार सातशे ला आपण आता उभे आहोत, ATM म्हणून कन्सिडर करतोय, तर त्याच्या खाली सहाशे पन्नास, सहाशे, पाचशे पन्नास, पाचशे जेवढ्या पण स्प्रेड्स आहेत त्या सगळ्या इन the मनी होणार. आता put मध्ये काय आहे, जेवढा आपला चार्ट खाली पडणार तेवढी पुटची आपली प्राइस वाढत जाणार. ओके, आठशे पन्नास पासून मी सिक्स हंड्रेड पर्यंतचा रिव्हर्स आता ॲरो काढलेला आहे. तर याचा मिनिंग काय, जेवढ्या प्राइजेस put साठी आतमध्ये आहेत म्हणजे एटीएमच्या आतमध्ये जेवढ्या प्राइजेस आहेत त्या सगळ्या झाल्या ITM. म्हणजे जो CALL साठी OTM आहे तो put साठी ITM होतो. ओके, आणि जो put साठी OTM आहे तो CALL साठी ITM आहे. ह्या सगळ्या प्राइजेस झाल्या ITM. जिथे आपल्याला जायचं आहे ज्या दिशेला put मध्ये त्या दिशेला सगळा OTM आहे. एकच लक्षात ठेवा, जहां जाना है वो सब OTM होता है, जहां पे ऑलरेडी हम लोग है वहां पे ITM है. ओके, CALL साठी आतमध्ये असलेल्या प्राइस, स्ट्राईक प्राइसच्या आतमध्ये असलेल्या प्राइस सगळ्या ITM मध्ये आहेत. आता आपण अजून एका सोप्या पद्धतीने बघूया. ऑप्शन चेन डेटावर आपण जाऊया. ऑप्शन चेन डेटावरती जर आपण बघत असू तर आपल्याला दोन कलर दिसतात, एक ग्रे कलर आहे आणि एक व्हाईट कलर आहे. जो ग्रे कलर आहे हा सगळा ITM चा भाग आहे. ओके, जो ग्रे कलर आहे हा ITM चा भाग आहे आणि जो आणि जो व्हाईट कलर आहे हा सगळा O T M आहे. O T M म्हणजे जिथे आपली प्राइस गेली पाहिजे तो सगळा O T M झाला आणि जिथे ऑलरेडी प्राइस आहे हे सगळं I T M झालं आपल्यासाठी. आता याच्यामध्ये आणखीन काही कॉलम्स तुम्हाला दिसत आहेत. तर ह्याच्यामध्ये पहिला कॉलम आपण बघूया आस्क क्वांटिटी, म्हणजे किती क्वांटिटीचा सेल होत आहे. त्याच्यानंतर किती प्राइसला तो सेल आहे, म्हणजे आस्क प्राइस, किती क्वांटिटी सेल होत आहेत, किती किती प्राइसला सेल होत आहेत. त्याच्यानंतर ऍक्च्युली बोली किती प्राइसची लागलेली आहे, म्हणजे जो सेलर होता तो सेलिंगसाठी सेव्हन्टी एट रुपीज मागत होता आणि all seventy seven point seven five ला बोली लागून तिकडे ती पोझिशन क्लोज झालेली आहे. आणि बीड क्वांटिटी म्हणजे किती क्वांटिटी सेल किंवा बाय झाल्या, ह्या झाल्या bid quantity. Okay, ask quantity किती सेल करायच्या आहेत, बीड क्वांटिटी म्हणजे किती सेल झाल्या. ओके, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही देणं घेणं नाहीये, हे आपण बघत नाही, हे चार कॉलम आपण बघत नाही. हे काय आहे, last trading price, L T P, last trading price, हे आपल्याला इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एखादा स्प्रेड, एखाद्या स्प्रेडचा put आणि CALL किती trading प्राइस वर ट्रेड होतो हे जर बघायचं असेल तर लास्ट trading प्राइस वरती आपण बघू शकतो. लास्ट trading प्राइस वर आपण बघू शकतो. त्याच्यानंतर काय आहे, त्याच्या बाजूचा कॉलम चेंजिंग, म्हणजे आज पूर्ण दिवसामध्ये किंवा जर लाईव्ह मार्केट असेल तर आतापर्यंत किती रुपयांनी ओपन झाल्यापासून चेंजेस झालेले आहेत. ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकशे एकाहत्तर आजची प्राइस आहे जी क्लोजिंग प्राइस आहे. याचाच अर्थ चेंजिंग किती झालेले आहेत, एकतीस रुपयांचे. जर आपण ओपनिंग प्राइस जर कॅल्क्युलेट केली तर ती साधारण दोनशे दोन रुपयाच्या आसपास असायला पाहिजे. आता मी काय केलं याच्यामध्ये लास्ट trading प्राइस मध्ये हे जे मायनस झालेले आहेत ते मी प्लस केले. ओके, ही झाली आपली ओपनिंग प्राइस झाली. आता याचं जर आपण बघितलं तर सेव्हन्टी एट रुपीज सिक्स रुपीजने प्लस आहे. ओके, सेव्हन्टी एट रुपीज ही क्लोजिंग प्राइस आहे आजची, तीच आपण लास्ट trading प्राइस कन्सिडर करतो. ह्याच्यामध्ये ग्रीन मध्ये सहा आहे, याचा अर्थ सहा रुपयांनी ही प्राइस वाढलेली आहे. म्हणजे जर आपण सहा रुपये मायनस केले तर बहात्तर रुपयाला आजची ओपनिंग झाली पाहिजे. ह्याची ह्याची ओपनिंग आहे बहात्तर रुपये आणि याची ओपनिंग किती असायला पाहिजे, हे जे मायनस आहे हे आपण प्लस जर केलं याच्यामध्ये तर आपल्याला ओपनिंग प्राइस मिळेल. साधारण दोनशे दोन रुपयाला ही स्ट्राईक प्राइस आज ओपन झाली असेल. त्याच्यानंतर हे आयव्हीचा जो सेक्शन आहे हे काय आहे, इम्प्लाइड व्होलॅटिलिटी. ओके, हा जो सेक्शन आहे ही इम्प्लाइड व्होलॅटिलिटी, मार्केटमध्ये किती व्होलॅटिलिटी आहे ह्या सांगणारा हा सेक्शन आहे. त्याच्यानंतर व्हॉल्यूम म्हणजे किती बाईंग आणि सेलिंग होत आहेत मार्केटमध्ये हे आपल्याला व्हॉल्यूम सांगतो. किती बायर्स आणि सेलर्स अवेलेबल आहेत हे पण आपल्याला व्हॉल्यूम सांगतो. त्याच्यानंतर ओ I, open interest म्हणजे काय, मार्केटमध्ये किती ओपन पोझिशन्स आहेत बाईंग आणि सेलिंगच्या हे सांगणारा डेटा म्हणजे ओ I data.
आता change in O I, change in O I म्हणजे काय, किती रुपयांनी चेंजेस झालेले आहेत. म्हणजे हे आता ह्याच्यामध्ये प्लस मध्ये बारा हजार आहे. ओके, म्हणजे जो ओपनिंग डेटा होता त्याच्यापेक्षा बारा हजार याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट आज ऍड झालेले आहेत. ओ आय डेटासाठी एक स्पेशल लेक्चर असणार आहे आपलं. आता फक्त ओ I data काय म्हणजे एवढंच लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस स्पेशल लेक्चर असेल त्याच्यामध्ये ओ I data वाढतो तेव्हा काय होतं, ओ I data घटतो तेव्हा काय होतं, हे आपण इन डिटेल बघणार आहोत. ओके, तर आता या साईडला पण सेम आहे, ask quantity, ask price, bid price, bid quantity या चार सेक्शनकडे आपण लक्ष देत नाही. आपण काय बघतो, L T P, L T P चे चेंजेस किती झालेले आहेत, I V, implied volatility, volume, change in volume आणि ओ I. Okay, इकडे पण सेम आहे डेटा आणि इकडे पण सेम आहे डेटा. put आणि CALL चा डेटा हा वेगवेगळा असतो. आता तुम्ही बघू पण शकता, पंधरा हजार सातशेचा CALL हा एकशे बारा रुपयाला मिळतोय आणि पंधरा हजार सातशेचा put हा एकशे वीस रुपयांना मिळतोय. ओके, आता पंधरा हजार सहाशे पन्नासचा OTM, OTM का बोलते मी, आउट ऑफ the मनी आहे. put ची प्राइस वरून खालच्या दिशेला वाढत जाते. ओके, सोळा हजार दोनशे पन्नास, सोळा हजार दोनशे, सोळा हजार एकशे पन्नास हे कमी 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 प्राइस होत चाललेली. जिथून जास्त स्ट्राईक प्राइजेस असतात तिथून कमी स्ट्राईक प्राइजेसच्या ठिकाणी आपल्याला OTM मिळतात. ATM च्या खाली put साइडला ITM असतो आणि ATM च्या वरती हा OTM असतो. ओके, I hope he sheet सगळ्यांना समजली असेल. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये, आपण इन डिटेल आणखीन काही मुद्दे कव्हर अप करणार आहोत. त्याच्यानंतर आपण स्ट्रॅटर्जी शिकायला सुरुवात करणार आणि आपण आपल्या trading मध्ये मायनर करेक्शन्स कसे करायचे हे आपण बघायला सुरुवात करणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये, तोपर्यंत टेक केअर.